नमस्कार मित्रांनो, तर मी sandhya shishupal. जसं की बरेच जण मला ओळखत असतील सुंदरी या नावाने. जी मला ओळखत नाही तर त्यांच्यासाठी मी सांगते की जवळजवळ 4.5-5 वर्ष होऊन गेले मी यूट्यूबला काम करते. काही लोक मला ओळखतील, काही लोक ओळखत नसतील. एवढ्या काही दिवसांमध्ये खूप सारे व्हिडिओज मी अपलोड करत होते, कंटिन्यूस टाकत होते, पण अचानक माझ्या यूट्यूबला एकही व्हिडिओ येत नव्हता. त्याला खूप मोठं रिझन होतं. तुम्ही कालांतराने पाहिलं असेल की मी एक मध्यंतरी एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यामध्ये हॉस्पिटलचा व्हिडिओ होता तो, आणि आजारी माझे पप्पा होते. माझे पप्पा खूप जास्त आजारी होते त्यावेळेसला मी एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकलेला. असं वाटत होतं की पप्पा लवकर बरे होतील आणि घरी येतील, बट पप्पांची तब्येत खूप क्रिटिकल झाली आणि आता पप्पा आपल्यासोबत नाही आहेत, आमच्यासोबत नाही आहेत. पप्पांची डेथ झालेली आहे. ह्या गोष्टी नव्हत्या व्हायला पाहिजे, बट होऊन गेलेल्या आहेत आणि या गोष्टीचा मला किंवा माझ्या फॅमिलीला खूप जास्त त्रास झालेला आहे. कारण की ज्यावेळेस भरपूर काही गोष्टी या पिरियडमध्ये घडून गेलेल्या आहेत. मला ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा पण पूर्ण नाही झाल्या. या सगळ्यामध्ये आमचे पप्पा गेले. फॅमिलीची पूर्ण जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे. कसं सांभाळू घरच्यांना, कसं मम्मीला समजवू, हे खूप डिफिकल्ट जातं आहे माझ्यासाठी. माझ्या पप्पांनी कायमस्वरूपी या करिअरसाठी मला सपोर्ट केलेला आहे आणि आत्ता पप्पाच माझ्यासोबत नाही आहेत. ही गोष्ट खूप वाईट वाटते मनाला. आज कित्येक दिवस झालं, 29 तारखेपासून मी पप्पाला पाहू शकले नाही. घरी रोज पप्पा यायचे, कधी रिकाम्या हाती आले नाहीत. काही ना काही घेऊन येणार, काही ना काही काहीही खायला घेऊन येणार आम्हाला. माझा भाऊ खूप लहान आहे, आत्ताशी 9वीला गेलेला आहे. तो खूप रडतोय, रोज डेली त्याला आठवण येते पप्पाची आणि तो रडतोय. तर समजवणं खूप अवघड जातं आहे माझ्यासाठी ह्या गोष्टी. तुम्ही म्हणत असाल की मी व्हिडिओ अपलोड केले नाहीत इतक्या दिवस, तर हेच रिझन होतं की माझे पप्पा खूप जास्त आजारी होते आणि त्या आजारी असल्यामुळं मी कंटिन्यू हॉस्पिटलमध्येच होते पप्पांजवळ, मी आणि माझी मम्मी. त्यामुळं मी व्हिडिओ काही जास्त बनवू शकले नाही. मला माहीत नाही की माझे इथून पुढं कंटिन्यूस व्हिडिओ येतील की नाही, सांगता येणार नाही, कारण की बऱ्यापैकी घराची जबाबदारी ही माझ्यावरती आलेली आहे. तरीसुद्धा मी प्रयत्न करेल की तुमच्यापर्यंत माझे कसे व्हिडिओ पोचले जातील.
सपोर्ट करा मित्रांनो. काही कालावधीच्या अगोदर मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज होती. तुम्ही त्यावेळेसलाही सपोर्ट केला, बट जे काही गोष्टी घडायच्या होत्या त्या घडून गेलेल्या आहेत. आणि वाईट याचं वाटतं की माझ्या पप्पांना हे करिअर खूप जास्त आवडायचं. माझ्या बऱ्याचशा त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे की पप्पांच्या मित्रांनी, जे की पप्पांच्या स्वभावामुळे पप्पांचे खूप सारे मित्र होते, त्या सगळ्यांनी आमच्या फॅमिलीला खूप जास्त सपोर्ट केला. या ज्यावेळेसला पप्पांची कंडिशन खूप जास्त खराब होती त्यावेळेसला त्यांचे मित्रपरिवार सगळे धावून आले आमच्यासाठी. तर त्यांचं खरंच thank you की एवढा सपोर्ट केला. सगळ्यांची इच्छा होती की माझ्या पप्पांना लवकर बरं वाटावं, बट ते शक्य झालं नाही. अगोदर आम्ही केडगाव चौफुल्यामध्ये पप्पांना घेऊन गेलो होतो, बट त्याच्यानंतरनं त्यांची सिच्युएशन क्रिटिकल झाल्याच्या नंतरनं ससूनला घेऊन गेलो. केमला सांगितलं होतं, बट माझी घरची परिस्थिती एवढी नाही आहे चांगली की आम्ही एवढ्या मोठ्या हॉस्पिटलचा खर्च आमची फॅमिली उचलू शकते. त्यामुळे आम्ही ससूनला नेण्याचा निर्णय घेतला आणि तिथे एक 6 ते 7 दिवसामध्येच माझ्या पप्पांची डेथ झाली. आजही वाटत नाही की पप्पा आमच्यातून गेलेले आहेत. असं वाटतं की येतील, संध्याकाळी गाडी घेऊन येतील. माझे पप्पा वर्ल्ड बेस्ट पप्पा आहेत, वर्ल्ड. त्यांनी मला कधी कुठल्याच गोष्टीसाठी नकार दिलेला नाही आहे. भयंकर पप्पांनी सपोर्ट केलेला आहे आणि आज ते नाही आहेत तर ह्या गोष्टीचं खूप खूप वाईट वाटतं आहे. व्हिडिओ यासाठी बनवलेला आहे कारण की मी 2-3 पोस्ट टाकल्या होत्या पप्पांबद्दलच्या, तर अजूनही लोकांना सगळ्यांना असं वाटत होतं की माझे पप्पा आजारी आहेत, हॉस्पिटलमध्ये आहेत. तर नाही मित्रांनो, पप्पांचा प्रवास आत्तापर्यंत एवढाच होता. आणि पप्पा आम्हाला आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी जो सपोर्ट केला तसाच सपोर्ट करा. माझ्या फॅमिलीला तुमच्या सगळ्या सपोर्टची खूप गरज आहे. Thank you so much.